नमस्कार.
राम राम.
आपलं नाव आणि पत्ता सांगायचं.
मकबूल शमशेर संधी, चाबुक सरवाडे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
तालुका? म्हणजे सांगली जिल्ह्यातलं हे आपलं शेवटचं गाव आहे, बरोबर आहे?
हं.
बरं, आपण मगाशी जरा अनुभव सांगत होता.
हां हां.
काय म्हणजे वेगळेपण असं तुम्हाला काय जाणवलं?
वेगळेपणा जनावरांची सुधारणा, तब्येतीत वाढ, दूध पांढरं शपथ आणि फॅट SNF 2.9 वाढले एक महिन्या वापरलेल्या, म्हणजे पावडर चालू करून महिना झाला, महिन्यात एक 2-2 पॉईंटचा फरक जाणवला.
हम्म. हम्म.
आणि कासाचा आकार कमी झालता पाक, म्हणजे 5-6 वेताची गाय आहे, पूर्ण कास कमी झालेली, कासाचा आकार वाढलाय आणि शेणगट आले, चारा पाक स्वच्छ पुसून खाणे.
बर, म्हणजे हं. बर. हां. चारा काय किती कधी घातला होता चारा तुम्ही?
हे सकाळी 9:30 वाजता कामावर जाताना घालून गेलो.
बर.
हम्म.
मग याच्या अगोदर काय फरक जाणवत होता?
त्याच्या अगोदर काय हाय असं एक टप घातला तर अर्धा टप उकरंड्यावर आणि अर्धा टप जनावर पुढे, हाय असं.
<laughs> जनावर नक्की?
हा, रेग्युलर ठरल्याप्रमाणे होतच.
बर. बर, मग असं काय बदल के
आणि हिरवं बी कातरून असू दे किंवा वाळला असू दे, सगळंच पुसून खाते.
बर, मग याच्या अगोदर?
महत्वाचा विषय. ह्याच्या अगोदर नाही, वाळला असेल तर तोंड लावायचं नाही, वल्ल दिसेल तर थाट चघळून खाणे आणि सोडून देणे.
बर, बाकी निम्म राखत होता.
हा, असा विषय.
पण आणि काय बदल जाणवला असं गाईमध्ये?
गाईची तब्येत सुधारल्या, पाक ठकीस होती, हाडं पूर्ण दिसत होती.
हा. मग दाखवा की म्हणजे कसं आहे.
ही ही ह्या ही पूर्ण आत होत, ही बरकडी वर आणि कातडं पूर्ण आत, आणि ही वरची जी मणके आहे ती मणक्याची कचखळगी पूर्ण असं स्पीड ब्रेकर गत, हा, ती पूर्णपणे ती भरून निघले.
हा हा हा. हा. बर. <laughs> बर बर.
ते डॉक्टरनं सांगितलं होतं की ती गाई द्या आणि तुम्ही दुसरी घ्या, गाई म्हणजे आज पाक ठकीस आहे, गाब जायला दमवणार, न पाळण्यापेक्षा दुसरी घेतलेली बरी, असं डॉक्टराचं म्हणणं होतं.
बर. म्हणजे देऊनच टाका म्हटले.
हा, मग ती तुमची आणि आपली ती डेअरीत भेट झाल्यावर तुम्ही पावडर बद्दल सांगितल्यावर मग ती वापरल्यावर इथपर्यंत आहे आता सध्या महिन्याचा रिझल्ट एवढा भेटलाय आपल्याला.
बर. म्हणजे महिन्यामध्ये एवढं म्हणजे बदल जाणवलं.
हा, दुधात 1-1 लिटरनं वाढल्यात महिन्यात.
दुधात काय फरक पडला? बर.
हा, त्याला 1 लिटर, दोन्हीच 1-1 लिटर वाढले.
याला 1 लिटर, त्याला 1 लिटर, म्हणजे 2 लिटर वाढले.
हा,
साधारणतः दरामध्ये किती वाढले 1 लिटरच्या पाठ?
दरात पॉइंटला 30 पैशानं वाढ आहे.
30 पैसे. म्हणजे साधारणतः तुमचं दुधाच्या एका लिटरला किती रुपये वाढले?
हा, लिटर पाठीमागे 2 रुपये मिनिमम.
वाढले.
हा, फॅट आणि SNF वाढल्यामुळे फॅटला 20 पैसे आहे आणि SNFला 30 पैसे आहे.
म्हणजे अगोदर समजा हम्म. म्हणजे लिटरला अगोदर दर तुम्हाला कसं मिळत होता?
29 30 3 2 9 3 0 2 9 फॅट.
29, म्हणजे 29-30 मिळत होतं. मग आत्ता रेट कसा मिळतोय?
आता 32 33 32 33 आहे.
म्हणजे 2 ते 3 रुपयानं फरक पडला, बरोबर आहे.
हा हा,
म्हणजे साधारणतः तुमच्या दोन्ही गाईचं दूध किती आहे म्हटलं?
दोन्हीचं दोन्ही टाइम मिळून 24 लिटर आहे.
24 लिटर.
हा, म्हणजे एका दिवसाचं 24 लिटर.
म्हणजे एका दिवसात 24, म्हणजे 24 25 त्रिक 75 रुपये दररोज वाढले, बरोबर आहे.
हा हा हा
आणि त्या 75 रुपये वाढले आणि त्यामध्ये एवढी सुधारणा झाली.
हा.
आणि एका गाईला, ह्या दोन्ही गाईला आपल्याला खर्च किती येतोय?
आपले मिल्क चार्जरचा खर्च
त्याला एक 75 ग्रॅम आणि ह्याला 75 ग्रॅम. हां हां हां.
75, 150 म्हणजे 300 ग्रॅम साधारणतः. म्हणजे साधारणतः त्यात आपलं 5 किलोचं अंतर आहे, बरोबर आहे.
हम्म,
म्हणजे 5 किलोचं सर मला वाटते 32 रुपये, 1625 रुपये.
1625 रुपये झाले.
म्हणजे दिवसाला खर्च साधारणतः किती येतोय आपलं? 32 रुपये, म्हणजे 32 त्रिक
100 रुपये खर्च येतो दिवसाला.
100 रुपये, 100 रुपये पण नाही येत, 3 त्रिक 9, हां साधारणतः 100 रुपये खर्च
3 त्रिक 9. 100 रुपये खर्च येतो.
हम्म, हम्म,
येतोय, बरोबर. आणि तुमचं दररोज वाढलं किती? 25 त्रिक 75 रुपये तर वाढलं,
75 फक्त फॅट मागं वाढले बरं का,
हम्म, हम्म.
फॅट मागं वाढलेलं आहे.
फॅट मागं वाढले, दुधाचं वेगळं.
आणि दुधाचं 2 लिटर म्हणजे 33 दोन्ही 66
हां.
66 रुपये इथं वाढले,
आणि विथ सुधारणा पुढले एक येत वाढून
विथ सुधारणा म्हणजे ते
वाढले मिळाले नाही.
मिळालं नाही का आपल्याला?
आणि आपलं हे 75 रुपये आणि ते 66 रुपये, साधारणतः
130 रुपये, 130 रुपयाच्या आसपास वाढलेले आहेत
130 रुपये वाढले आपले, बरोबर आहे.
हम्म, हम्म.
आणि मिनरल मिक्सचरचा तुमचं महिन्याला म्हणजे दररोजचा खर्च किती येत होता?
अगोदर.
त्याचा खर्च जास्तीच की.
किती येत होता एक अंदाजे तुम्ही?
अंदाजे म्हणजे ते 5 किलोची बारडे आणि 5 लिटरचं कॅन आहे.
बर,
ते 1250 रुपयाचं कॅन आणि 850 रुपयाची पावडर.
हा, किती दिवसात जात होते ते तुम्हाला?
आता ह्याच प्रमाणे की पावडर
ह्याच
म्हणजे 2000 रुपये खर्च असायचा
वापरून
त्याचा बी 2000 खर्च असायचा,
अगोदरचा.
2100 रुपये,
2100 रुपये.
2100 रुपये खर्च. हां, 2100 जात होता, आता 1625 जातात.
2100 रुपये होतं. 1625ला 5 किलोची बारडी आणि ती 2150 रुपयाला 5 किलो पावडर आणि 5 किलो केमिकल लिक्विड.
बर, आणि बर, म्हणजे केमिकलचा खर्च, मिनरल मिक्सचरचा तुमचा खर्च जास्त होता,
हा हा
500 रुपये वाढले, वाचले महिन्याला वाचले.
त्यात 500 वाचले.
हा.
हां,
आणि आपल्या पैशात दररोज 130 न म्हणजे 1300 रुपये,
आणि ही 13-14 दिवस जाते आणि ते बी 13-14 दिवस जात
14 दिवस जातात.
म्हणजे ही
हां
होत.
1300 रुपये वाढल्या आणि ती 500, 1800 रुपये वाढलं, बरोबर आहे.
बरोबर. हां, 500 1800 रुपये. हां,
हा.
1800 रुपये वाढलं आपलं, म्हणजे सगळा खर्च काढून 1800 रुपये वाढले.
वाच त्यात काय विशेष नाही.
गाई अगोदर तुम्ही कधी धुतल्या जरा सांगा की.
झालं असतील दिवाळीहून.
हा, दिवाळीला झालाय.
हा, दिवाळीहून 2 महिने.
मग आता वाटतंय का असं पटेल का कोणाला तुम्ही असं सांगताय?
आता गाई आता तर बघायला गेलो नाही, चकाचक दिसायला लागल्या. कुठं शेण वगैरे अंगाला कुठं लागले, बरं भेटले.
पटेल काय तुम्ही सांगताय, पटेल का इतरांना?
ते पहिला असं धुळ्यात बसल्या सगळं काळपटपणा म्हणजे घाणच दिसणार.
हां हां
बर,
तर सहज भरडा ठेवला, वैरण ठेवली, उभारल्यावर नुसतं असं जर पुसलं एवढं
हा,
हां.
झालं धुतल्यागत म्हणजे थोडं 75% जास्त धुतल्याच्या वरचा रिझल्ट आहे.
बरं, एवढं स्वच्छ आहे.
हा,
म्हणजे तुमच्या दुधात फरक पडला, त्याच्या तब्येतीमध्ये फरक पडला, जनावर सुधारलं.
जनावर सुधारलं.
डॉक्टरने तुम्हाला म्हटलेच होते देऊन टाकी कशाला ठेवलाय, याच पद्धतीने बोलले होते.
होय, डायरेक्ट गोष्टी डॉक्टरच.
डॉक्टर अगोदर किती दिवसाला येत होते आणि आता किती दिवसाला येतात डॉक्टर?
डॉक्टर पहिला म्हणजे हाय किरकोळ होतच की, गॅस धरले, पोट गॅस धरले,
हम्म हम्म हम्म.
हम्म
तापावर आल्या, कानगड्ड गरम वाटायल्यात,
बर बर.
हम्म हम्म हम्म.
असं होतं किरकोळ किरकोळ 15-20 दिवसाला.
आता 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 त्या समस्या जाणवतात का?
तसलं काय नाही आता.
बर,
काहीच प्रॉब्लेम नाही.
नाही नाही नाही, या महिन्यात फक्त ह्याला भरवायला तेवढं एकदा आलतं, आता ह्याला बोलवायचं आहे अजून एकदाच आलाय डॉक्टर या महिन्यात.
हम्म.
म्हणजे भरवायलाच तेवढे डॉक्टर यायला लागतात, आधी मध्ये अजिबात नाही.
हा, नाही.
गोचिड ताप बिचिड ताप अजिबात नाही.
गोचडीचा बरं का अनुभव सांगितलं?
गोचडी तर महत्वाची म्हणजे असं निघत नव्हती.
अंगची.
हा, निघत नव्हती.
हां.
बरं
रोज काय धारा काढताना बी काढून मारायचे आणि नखान खरडून पाडायचे पण तेवढ्याच.
बर
आणि ते स्प्रेनं औषध बी मारायचे तेवढंच.
बर.
तर पावडर घातल्यापासून 15व्या दिवशी बघितल्यावर त्याला एक बी गुचडीच घालून नाही मला हुडकून.
त्या गोचडीचा खर्च नाही आपण यात धरला नाही.
हा,
ती गोचड्या कुठे गेल्या बघितलं का तुम्ही? अभ्यास केला का त्याचा?
काय तेवढं बारीक कोण लक्ष दिले.
गोचड्या का झाला नाही त्याचा अभ्यास केला का? म्हणजे त्याच्या अंगावर एवढं एनर्जी आल्या की गोचडी सुद्धा थांबलं नाही इथं. म्हणजे त्यात चरबी वाढली.
नाही, पूर्ण असं भरल्या पांढरे जेवढं दिसते की नाही, या काळ्यात नाही दिसेल तर पांढऱ्यात गोचडी
हां हां.
आता इथं साधारण
दिसणारच 101% तुम्हाला.
ह्यात कुठं गोचडी दिसते का
अगोदर दिसतंय का बघा, आणि याची खवली अगोदरच्या गोचडी दिसते पण खवली आपल्याला जरा जरा ही जी आलेली आहेत ही दिसते अगोदरच्या खवली आपणाला. म्हणजे आता गोचडी सुद्धा आहेत का बघा, आता गोचडी कुठं दिसते का बघा.
आणि ह्यात एक गोचडी कुठे बघायला मिळत नाही बघा.
हो, त्याच्या पापणीला आहे ना असं मोठ्या लाट लोंबकाळायला लागलेल्या असायच्या गोमाशा लागलेल्या.
बर बर, आता कुठं काय दिसतंय का?
आता बघा, अजिबात नाही त्या. बघा इथं जखमा जखमा झाल्या होत्या त्या गोचडी लागून लागून काही
आणि माशा गोचडीच्या जखमा दिसत आहेत ते.
होय होय.
त्या जखमा सुद्धा भरून निघाल्यात आता. काय का डोळ्या बसल्या.
म्हणजे हे वापरायला चालू केल्यानंतर किती दिवसांनी गोचड्या कमी झाल्या साधारण?
15 दिवसानंतर मला एक बी दिसलं नाही त्यात.
त्याच्या अगोदर भरपूर गोचड्या दिसत होत्या.
ते भरपूर म्हणजे काय आता मी आहेच की विचारा की
खरं आहे काय?
ह्याच्या तर गोचड्या जातात. 200 रुपये डबे आणून ठेवतो आम्ही. त्याचं औषध फवारायचं, फवारायचं आणि बाटली.
किती दिवसात जायचं 200 रुपयाची डबी ते?
तो बी
म्हणजे एक 15 ते महिना जात होते तेवढं करून
मग 15 ते महिना जात होते.
आठवड्याला
सुद्धा.
म्हणजे बाटलीत आम्ही काय करणार, औषध करून ठेवणार,
एकदा धुतल्यावर एक 5 लिटर करून मारायचंच की.
हा हा,
औषध करून ठेवायचं आणि गोचड्या दिसल्या की लगे फवारणार त्या.
बर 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 बर.
मग ते डबीर फवार आहेच बाटली आमची अजून ठेवून सोडली आम्ही.
मग आता किती दिवस झालं कमी झाली गोचडी तुम्हाला वाटतं?
तरी पावडर घालायला लागल्यापासून गोचड्या नाही त्या.
किती एक 15 दिवस झालं का कमी?
हां झालं, हां 15 दिवस झाले.
म्हणजे हे सांगतोय हे बरोबर आहे.
हां बरोबर. होय झालंय की.
दुधाच्या चवीमध्ये काय बदल झाला का हो? दूध खाताय का तुम्ही
होय खातोय आम्ही. आम्ही
काय फरक वाटतो?
अगोदरच्या?
म्हणजे असं म्हशीचं ते डेअरीतलं घेत नाही, आता हेच काय आलेलं आहे.
मग अगोदर काय करतो आता?
अगोदर म्हणजे असं चहा तेन चांगला व्हायचं नाही, पातळ पानसट सारखं तेन व्हायचं. आता म्हशी दुधासारखं घट वाटते.
बर, म्हणजे अगोदर डेअरीतनं म्हशीच दूध आणतो होता चहासाठी, मग आता आणत नाही.
हां हां तसं लागते. आता नाही आणत.
मग अगोदर दूध कसं होतं म्हणजे पिवळं?
म्हणजे पातळ होतं, म्हणजे शाई पिवळी यायची, आता शाई पांढरी येते, घट येते.
बर, आता घायल दूध हेच वापरताय.
हां ह्याच वापरतोय.
गोडीमध्ये काय फरक वाटतोय का दुधाची?
हां वाटतंय, गोडी वाटते की.
अगोदर आत्ताच्या दुधाची गोडी वाढल्या चांगली.
हां हो, आताच म्हणजे चहात घातल्यावर म्हशी दूध घातल्यासारखं वाटतंय.
हा हा, पहिलं वाटत होतं, म्हणजे आता दूध पण.
पहिलं वाटत नव्हतं तसं. हां म्हणजे निम्म पाणी कमी ठेवायचं, दूध जादा घालायचं आम्ही, तरी पण चहा चांगला व्हायचं.
बर.
मग आता काय नाही, आता म्हशी दुधासारखं होतं.
म्हणजे दूध पौष्टिक तयार व्हायला लागले
हो.
हां हां हां
आहे का नाही? म्हणजे नुसतं जनावरांची तब्येत वाढली असं नाही, तर दूध सुद्धा पौष्टिक व्हायला लागले.
नाही, हां दूध सुद्धा म्हणजे फरक आहे दुधाला.
शेण आधी असं आधी कसं असायचं?
शेण पातळ असायचं, आता घट आहे.
ते हाताने भरता येत होतं का?
नाही भरायला येत नव्हतं, आता घट आहे.
आता आता कसं यायला बघा, हे जर आपण शेण बघायला गेलो बघा हे कसं काय अगदी पोटे पडले आहे का नाही?
आता हातात
एवढा असं घट्ट शेण असायचं का हो?
देशी गाई
तुम्ही मगाशी सांगत होता साहेब, शेण आधी कसं असायचं, तुम्ही कसं भरत होता अगोदर?
नाही का?
कसं भरत होतं तसं?
फावड्यानं असं दोन्हीकडनं धरून उचललं, मधनं निघून जायचं.
बर, म्हणजे ह्याच्यामधनं
फावड्याच्या आणि
पाटे बारकी फुटकी पाटी आणि एक फावडा असं धरून उचलून मोठ्या पाटीत टाकून न्यायला उचललं की नाही, ते
हा
हा हा, म्हणजे ते फावडा असं पाठी धरल्यानंतर फावडा वाढताना दोन्हीच्या मधनं निघून जात.
दोन्हीच्या मधनं निघून जायचं.
निघून जाय.
हा, ते असं दोन्ही मिळवून उचललं,
हा,
हा,
फावडा आणि पाटी हातात आणि शेण मधनं खाली राहायचं.
हॅलो.
एवढं पातळ बिरबीट असायचं ते.
हा हा.
आता इथनं ते नेला तिथपर्यंत त्या जिमनीला लागलं नाही,
आणि घरच्यांचं म्हणणं काय, भरडा वाढवल्यामुळे लय राड करून गेल्या.
हा.
हा, मग
आता
नाहीतर जिमनीला असलं.
आता हा आता भरड, आता चारा जर आपण बघायला गेलो का साहेब, सगळं पुसून खाल्लंय, काय ठेवले का हो?
भरडा बी तेवढाच आहे आणि वैरण उलटी वाढवल्या.
आणि आपल्या दावण नाही, पाटी नाही, काय नाही, अशी
नाही नाही नाही, हाय असं ओपनवर
आता
मातीवर टाकतो आपण.
अहो
टाकलेलं असतं.
ह्याच्या तेच काय, ह्याच्या काय पुढे पण बघा,
हे तर चाटून खाते जिमनीला.
होय
ते कोबा केल्यागत केले ती माती चाटून चाटून खाली.
आहे का नाही? माती चालत खाली जमीन जर बघायला गेलो पूर्ण क्लिअर कट केलेलं आहे सगळं, आहे का नाही?
पाठी नाही काय नाही.
अगोदर परिस्थिती कशी असायची हो? कसा चारा खात होते
अगोदर काय सगळं असं पूर्ण भरून राहायचं, लुटून काढाय. एक पाटी शेण टाकलं का दोन पाटी एक चगाळ नेऊन टाकायचं वैरणीचं.
उकरड्यात? म्हणजे किती टक्के वेस्टेज जात होतं?
हा, उकरड्यात. 25-30% तर मिनिमम जात होतं.
वेस्टेज जात आहे ना, म्हणजे तो पण खर्च आपला वाचलाय,
आता 100% 100% सगळं खात्यात आता.
म्हणजे चारा सुद्धा वेस्टेज जात नाही आता आपला, आहे का नाही?
नाही नाही नाही. मला वाटतंय मी सातवी आठवीला शाळेला असल्यापासून गाय आहे ते आहेत पहिल्यापासून.
आहे का नाही? तुम्ही आजपर्यंत तुम्ही किती केमिकल वापरले असतील, प्रोडक्ट असले किती वापरले असतील
कोण डॉक्टरनं सांगेल ते आणायचंच की.
हो लय.
सगळं, आहे का नाही?
होय,
जवळजवळ एक 10-15 तर नमुने बदल असतील नाही?
सहज सहज तेवढं.
ते मिनरल मिक्सर म्हणून 5 किलोचा पुडाच आणून ठेवलाय ना डेअरीतनं, ते
हां,
बर, म्हणजे अनेक वापरलाय
पण घातला.
वापरलेत.
होय, ते
त्यात.
वापरले, सगळं वापरले.
मँगो फ्लेवर,
आणि ही वापरायला चालू करून फक्त
बर,
अग्रीमेन
किती
मँगो फ्लेवर येतंय, वास येत नाही, जनावर खात्यात, भरड्यात घालायचं.
वापरले.
हां, बर.
ते गोळ्या गोळ्या गत हे सगळे 17 नमुने केले ते.
असा रिझल्ट कधी बघितला का हो?
नाही नाही नाही, कमी वेळेत आपल्याला सुधारणा मिळाल्या, बास एवढं समाधान आहे सरांनी सांगितल्याप्रमाणे.
आहे का नाही? तुमच्या चेहऱ्यावर जे आनंद आहे तो खरोखर आनंद पैसे देऊन सुद्धा मिळत नाही
<laughs>
अहो ही गाई गेली
साहेब.
नाही नाही नाही.
त्यावेळेला मी ते पांढरी प्लास्टिकची किटली आहे बघा, त्या किटलीत मी 3, 3.5 लई झालं म्हटलं तर 4 लिटर
3-3.5 लिटर न दूध घातले येल्यावर.
हा,
हा ह्याच
येल्यावर.
गेल्यावर
हा
मग
हा, आता 6 महिने होऊन गेलं त्याला येऊन, आता त्याचं दूध नाही म्हटलं तरी बी 4, 4.5.
हा म्हणजे आता
हा, तेवढा आहे.
हा, आत्ता आहे, आत्ता वाढले.
वाढले, आता 1.5 लिटर 6 महिन्यानंतर वाढले, हे चालू केल्यानंतर
हा, 6 महिन्यानंतर वाढले.
ज्यावेळेला कमी व्हायला पाहिजे आता वाढायला लागले,
आत्ता वाढायला लागले.
वाढायला लागले.
आहे ना? उलटी प्रक्रिया व्हायला लागली.
जनावर चांगलं आहे की आम्हाला तब्येतीनं.
अगोदर महिन्यापूर्वी असं होतं का?
नाही नाही.
म्हणजे एकदम थकल्यासारखं होतं.
हा, थकल्यासारखं म्हणजे काय, एकदम पाकच ही तर गाई लई येत झालती.
आता हे पण सुधारलं. बर, मग तुम्हाला एकंदरीत काय वाटतंय ह्या म्हणजे पावडर आता मिल्क चार्जर म्हणून वापरताय ह्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? म्हणजे चांगला आहे असं वाटतं?
नाही नाही, चांगलं आहे, चांगलं आहे पावडर,
नक्की.
इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल?
चांगली. हो, चांगलं आहे.
आता जे आता दुग्ध व्यवसाय करणारे बरेच गोटेवाले आहेत, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल तुम्ही त्यांना?
हो, नाही चांगलं. हो, आम्ही सगळ्याच मी तर ते पाटलाच्याच सांगितलं, उद्धव पाटलाच्या सैरामाच्यात आणून घालते.
बर.
आम्ही सगळ्यांना सांगितले ती पावडर आहे, तुम्ही आणून घाला, चांगली आहे, आम्ही घालतोय म्हणून.
हा. बर, म्हणजे इतर शेतकऱ्यांना तुम्ही
हो हो, हो.
आपला जे फायदा झाला तर इतरांना व्हावा अशी आपली इच्छा आहे का नाही?
बंडूला पण मी सांगितलं होतं, नको आणलाय ते जाऊन बघ जा तिथं हाय, घेऊन ये जा म्हणून.
बर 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 बर
ते आमचं बघूनच ते बी आलता नाही.
बर.
सर, तुम्हाला मिल्क चार्जर बद्दल माहिती कशी कळाली हो?
ते सरांकडनंच की.
बरं, तुम्ही परवा चर्चासत्र आपलं
हा,
झालं.
डेअरीत होतं त्याच्या अगोदर.
नाही नाही, त्याच्या अगोदर आम्ही डेअरीत बोलत थांबणार रोजच.
बर. हम्म हम्म हम्म
मग किती दूध आहे काय आहे, मग सरांनी सांगितलं एवढं एवढं दूध आहे, एवढी एवढी फॅट आहे आपली, आणि तुमच्याकडे पावडर आहे म्हणून ऐकाय मिळालं आणि कसं काय.
बर, हां.
तर सरांनी म्हटलं हाय 1625 रुपये नेऊन वापर, आणि काय तुला रिझल्ट वाटला तर पैसे दे, नसेल तर पैसे देऊ नकोस.
हम्म हम्म एवढी काय एवढी छाती ठोक सांगितलं सरांनी.
हा हा, आणि वर्ग शिक्षक आमचं, त्याच्यामुळे विश्वास ठेवायचा काही विषयच नाही हो, घरच्याकडे जावा आणि घेऊन या.
बर बर, हा, पर्याय. बर बर, हां हां. असं तुम्हाला वाटलं नाही का हो साहेब, तुम्ही आता एवढं वर्ष केमिकलवर ह्याला मिनरल मिक्सचर वगैरे देत होता, हे आता आयुर्वेदिक पावडर आहे, ह्याच्यामुळे आपल्याला काही साईड इफेक्ट होईल व रिझल्ट येणार असं तुम्हाला वाटलं नाही का हो कधी?
आणि मग पहिला
सरांवर खात्री ठेवून आणताय त्यांना.
आहे का नाही?
रिझल्टचं म्हणजे असं काय आहे, म्हणजे केमिकलनं दूध जादा आणि पावडरनं कमी दिले ह्याचा विषय नव्हता.
<laughs> हां, सरांनी एवढी गॅरंटी दिली म्हणल्यावर. हां,
फक्त सरांनी एवढं सांगितलं की तुझ्या रोजच्या दुधापेक्षा दूध वाढणार आणि फॅट SNF वाढणार आणि गाई बी सुधारणार, माझ्यावर विश्वास ठेवा आणि तू बिनधास्त नेऊन वापर.
वाढणार. बर, हे किती दिवसात तुम्हाला रिझल्ट कळाला असा?
त्याच्यामुळे मग चला म्हणलं द्याच म्हणजे. मी काय सांगलं, आणल्यावर 14-15 दिवसांनी गोचड्या गेल्या, जरा जरा पोट बीट हे खालनं जाम दिसायला लागलं वाढल्यागत.
हां, बरं बरं, हां हां
मग आईला म्हटलं काय गाभण आहे काय हे, नंतर लक्षात आलं की बाबा हे आपण सरांची पावडर वापरली त्याच्यामुळे असं व्हायला लागलं.
हां हां हां. अंग धरायला लागले.
हा, आणि पुढे गेल्यावर हे सगळं बंद झालं, हे सगळं वरची डबरी बिबरी सगळं दिसायचं कमी कमी.
हे स्पीड ब्रेकर जे होतं ते स्पीड ब्रेकर अगदी लेवल झाली, सरळ झाले, आहे का नाही?
हा, सरळ सरळ साध्या सोप्या मराठी भाषेत स्पीड ब्रेकर गत दिसत होत.
दिसत होतं.
हा
आता बघायला साहेब, हे जो कणा आहे म्हणजे कणा येऊ, कणा कसा पाहिजे हो?
हा, मणक्यात असं डबरी डबरी दिसत होती ही सगळी पूर्ण.
आता आता बऱ्यापैकी भरून निघालेले अजून आहे तसं बरं, अजून पूर्ण निघालेले नाहीत खरं, बऱ्यापैकी आता हे व्हायला लागले, कवर व्हायला लागले इथे.
हा, अजून मात. हम्म हम्म
इतर शेतकऱ्यांना काय संदेश देऊ इच्छिता?
समाधानकारक आणि कमी पैशात जादा सुधारणा, दूध चांगलं आणि सगळ्यांनी वापरावं एवढी अपेक्षा आहे.
नाही, असं काय नाही ना सर तुमच्या आहेत म्हणून बोलायला लागलं.
नाही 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 नाही
वर्ग शिक्षक आहेत म्हणून आपलं त्यांचे
<laughs> वर शिक्षक आहेत म्हणून आपलं मोठेपण
नाही नाही, तसं काय नाही.
मनभरणी करायसाठी आपलं
आम्हाला त्या पावडरनं फरक पडले सोडा, उगाच कशाला म्हणायचं, तर काय हे नाही.
मन.
जे आहे ते आहे, जे आहे
हा,
होय, पावडर नाही
ते आपण सांग
रिअल आहे ते आहे.
आहे ते फरक.
आहे. बरोबर.
आमचे जनावर चांगले, तब्येत नाही सुधारली, दुधाला बी आम्हाला फरक पडलं.
बरं. हा, बर.
पावडर चांगले आहे.
बर,
आणि पण रिझल्ट कसे आहेत?
होय होय, चांगले चांगले.
म्हणजे तुम्ही जेवढे पैसे देताय तेवढे रिझल्ट आहेत.
होय होय, आहे.
खरं.
जसं आज मार्केटमध्ये सोन्याची किंमत आणि बेंटेकची किंमत वेगळी आहे.
नाही, बरोबर आहे. होय होय, बरोबर आहे.
सोन्याला सोन्याची किंमत आहे, हे सोनं आहे, त्याची किंमत ही जास्तच असणार.
होय होय,
बेंटेक्स ही स्वस्त आहे. तुम्ही वापरून बघितलं अगोदर, प्रॉडक्टची कुठली नावं घेणार नाही मी.
आम्ही सगळे वापरले, कुठले नाही असं नाही, सगळं वापरून बघितले.
तुम्ही काय, मला वाटतंय 15-20 वर्ष झालं दुग्ध व्यवसाय करताय, मला कळाल्यापासून दुग्ध व्यवसाय करताय, त्यात आणि ह्या महिन्यातला फरक तुमच्या लक्षात आला आहे ना?
हो, होय करतोय. होय होय, करतोय. होय, नाही फरक आहे, ह्या महिन्यात फरक आहे. होय होय, फरक आहे.
म्हणजे समाधान आहे तुम्ही.
होय.
आठवड्याला आपलं बिल सुद्धा वाढवून यायला लागले आता, यायला लागले की नाही?
हा, वाढवून यायला लागले. होय होय.
तो अनुभव आहे का नाही? प्रत्येक शेतकऱ्यांना जर वापरलं तर काय होईल हो? काय वाटतंय तुम्हाला?
सगळ्यांची सुधारणा, सगळ्यांनी 2 रुपये दूध दरात वाढून मिळणार, जनावर ठकणार नाही, जनावर चांगले राहतील.
हं.
हा अपेक्षा प्रत्येकाच्या मनावर नाही.
आहे की नाही?
जे वापरेल वापरेल, न वापरेल न वापरेल.
राहील मागं.
बरोबर.
सांगायचं कर्तव्य आपल्या बाबा.
हां हां,
आपल्याला सरांनी सल्ला दिला तर त्यातनं आपल्याला 4 रुपये फायदा मिळालाय.
बरोबर
तुझ्यात बी सुधारणा हो, तू बी वापर.
बरोबर. जे कोण वापरेल त्याची प्रगती.
मग सागरला ते सागर खोतला सांगितलं, आमच्या बंडूला सांगितलं, मग त्यांना पटलं त्याने आणले.
हं, हं, हं. ठीक.
इथनं पुढं पटलं तर वापरतील, नाही तर मग त्यांना आपण काही बळजबरी तर करणार नाही.
बरोबर आहे sir.
तर आपल्याला तर समाधान आहे, आपण इथनं पुढं तर रेग्युलर वापरणार, एवढे आपल्या अपेक्षा.
Okay, thank you, best of luck sir.
Thank you. धन्यवाद.